आणि मंडळी, राज्य विधिमंडळाचं हे हिवाळी अधिवेशन जे नागपुरात होत आहे ना, ते ऐतिहासिक असणार आहे. आणि त्याचं कारण काय माहिती आहे का? विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेता नसणार आहे. थोडक्यात काय तर औषधाला तरी विरोधक शिल्लक राहतात की नाही अशी स्थिती या अधिवेशनात असणार आहे. अर्थात या स्थितीला विरोधक सुद्धा तितकेच जबाबदार असल्याची जनसामान्यांची भावना आहे. पण या मुद्द्यावरून आज नागपूरचं वातावरण चांगलंच तापलं होतं. सरकार, सभापती आपला व्हिटो वापरून विरोधी पक्षनेता देण्याची शक्यता ही धूसर असल्याचं बोललं जाते. पाहूयात त्याच संदर्भातला Special Report.
अवघ्या काही तासात नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. मात्र विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहात अधिकृत विरोधी पक्षनेताच नाही. महाराष्ट्राच्या इतिहासात अशी परिस्थिती पहिल्यांदाच आली आहे. विधानसभा आणि विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद रिक्त आहे. यावर्षी नागपूरचं हिवाळी अधिवेशन हे विरोधी पक्षनेत्याविनाच होण्याची शक्यता आहे. त्यावरून विरोधी पक्षातील नेत्यांनी पत्रही लिहिलं आहे. विधान परिषदेमध्ये काँग्रेसकडून सतेज पाटील आणि विधानसभेसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून भास्कर जाधव यांच्या नावाचं पत्र देण्यात आलं आहे.
आम्ही आता माझ्यासारखा माणूस अनेक सरकारं बघितली. 1995 सालापासून मी अनेक मुख्यमंत्री बघितले. विरोधी पक्षाचं काय म्हणणं आहे, त्यांच्याशी चर्चा करणं, त्यांचं ऐकून घेणं की कुठल्या गोष्टीला आम्ही तुमच्या मान देतोय किंवा कुठल्या गोष्टी आम्ही तुमच्या प्राधान्यानं घेऊ न घेणार, त्याच्यावर खूप सौजन्यपूर्वक चर्चा व्हायची. म्हणजे काँग्रेसच्या राजवटीमध्ये जी सभ्यता होती ती सभ्यता या सरकारच्या काळामध्ये 2014 पासून पार धुळीस मिळाली, पार धुळीस.
विरोधी पक्षनेता व्हायला पाहिजे तर तेवढे तरी आमदार आणण्याचा प्रयत्न करा ना. तुम्ही केवळ बोलून विरोधी पक्षनेता मिळत नसतं, तर त्याच्यासाठी आवश्यक संख्याबळही असायला लागतं. त्याच्यासाठी प्रयत्न करायचा सोडून केवळ टोमणे मारणं आणि तोंडाची हवा घालवणं हेच त्यांच्यासहित विरोधी पक्षाचं काम सुरू आहे.
आता विरोधी पक्षनेता का नाही? 2024च्या विधानसभा निवडणुकीत एकाही विरोधी पक्षाला एकूण जागांपैकी किमान 10% जागा जिंकता आल्या नाहीत. 288 सदस्यांच्या विधानसभेत विरोधी पक्षनेतेपदावर दावा करण्यासाठी एका पक्षाकडे किमान 29 आमदार असणं आवश्यक आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे स्वतःचे तेवढे आमदार नाहीत. ठाकरेंच्या शिवसेनेचे 20, काँग्रेसचे 16 तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडे 10 आमदार आहेत. विधान परिषदेत 78 पैकी काँग्रेसकडे 8, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे 2 तर ठाकरेंच्या शिवसेनेकडे 5 आमदार आहेत. 10% नियमानुसार काँग्रेसला विधान परिषदेत विरोधी पक्षनेतेपद मिळू शकतं.
गेली अनेक वर्षाची परंपरा आणि प्रथा हे निमंत्रण विरोधी पक्षाला दिलं जातं.
दुर्दैवानं सत्ताधाऱ्यांची मनसुबा आहे की विरोधी पक्षनेता दोनही सभागृहाचे नाहीत आणि दोनही सभागृहाचे विरोधी पक्षनेते रिक्त आहेत.
जे कॅबिनेट मंत्री असतात त्या मंत्र्यांना जो दर्जा असतो त्याच्या पलीकडे उपमुख्यमंत्र्यांना काहीही विशेष अधिकार आणि दर्जा नाही. परंतु यांची स्वतःची राजकीय व्यवस्था होण्याकरता म्हणून यांनी ती पदं मात्र नेमली, पण विरोधी पक्षनेतेपद नेमायचं नाही.
आता uddhav thackeray ंनी सुद्धा विरोधी पक्षनेतेपद नसेल तर उपमुख्यमंत्री पदही रद्द करा अशी मागणी केली आहे.
ताबडतोबीन त्यांनी विरोधी पक्षनेतेपद दोन्ही सभागृहाची जाहीर केली पाहिजेत आणि जर तुम्ही आम्हाला कायदे दाखवणार असाल तर मग उपमुख्यमंत्रीपद हे तत्काळ रद्द केलं पाहिजे, कारण असं संविधानामध्ये कुठेही तरतूद नाही. म्हणून जे काय त्यांच्याकडे खाते असतील त्या खात्याची मंत्री त्यांना बघा, त्यांच्याकडे कोणाच्या कुठल्या चाव्या द्यायच्या, तिजोरीच्या द्यायच्यात का बाथरूमच्या द्यायच्यात, ते सगळ्या चाव्या त्यांच्याकडे द्या, पण त्यांना उपमुख्यमंत्री हे बिरुद आता लावता कामा नये. आणि कायद्यानुसार एक लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी विरोधी पक्षनेतेपद दोन्ही सभागृहात या सरकारने येत्या अधिवेशनात जाहीर केलीच पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहे.
ते असा बावळटच माणूस बोलू शकतो ना, बावळट आहे. आता उपमुख्यमंत्रीपद रद्द करा, हा हे विरोधी पक्ष नेता मागा. अरे तिने कायदा कधी समजला, वाचला, पुस्तक कधी उघडलं, घराच्या बाहेर कधी बाहेर निघाला? अरे बाबा, कायद्याने नियम आणि संविधानावर चालणारा आमचा देश आहे, त्याला एक संख्या लागते तरच विरोधी पक्ष नेता मिळतो. संसदेमध्ये का नाही आहे, काय नव्हता अगोदर, कळलं का तुम्हाला? हे आता हे uddhav thackeray आणि बौद्धिक क्षमता याचा काही मेळ नाही हो.
विधान परिषदेत विरोधी पक्षनेतेपद मिळण्याइतपत संख्याबळ विरोधकांकडे आहे. मात्र विरोधी पक्षनेता नेमण्याची कुठलीही हालचाल सरकार स्तरावर दिसत नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधिमंडळाच्या कामकाज पत्रिकेमध्ये विरोधी पक्षनेता निवडीसंदर्भात कुठलाही उल्लेख नाही. थोडक्यात काय तर विधिमंडळाच्या इतिहासात पहिल्यांदाच विरोधी पक्षनेत्याविना विधिमंडळाचं कामकाज चालणार आहे.
राज्यात लोकशाही आहे असं तुम्हाला वाटतंय का? काय की वरच्या सभागृहामध्ये सुद्धा विरोधी पक्षनेता नाही, खालच्या सभागृहात विरोधी पक्षनेता नाही, अनेक महिन्यापासून नाही. त्यामुळे सत्ता कशी राबवायची आणि कशा पद्धतीने निर्णय घ्यायचा, कायद्याची चौकट वगैरे सगळं बाजूला पडलेलं आहे. आम्ही शिष्टमंडळ घेऊन सांगितलं होतं की आता विरोधी पक्षनेता मागच्याच अधिवेशनात सांगितलं होतं नियुक्ती करा, अजूनही केलेलं नाही. त्यांना विरोधकांचा आवाजच दाबायचा आहे.
मी तर खरं सांगतो की लोकशाहीतलं दुर्दैव आहे की जी सक्षम लोकशाही या देशामध्ये होती, या महाराष्ट्रामध्ये ती राबवली जात होती, त्या महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेता नाही ही दुर्दैवी बाब आहे. ना विधान परिषदेमध्ये ना विधानसभेमध्ये. याचा अर्थ या सरकारला मनमानीचा कायदा करायचा आहे, हुकुमशाही करायची आहे, पोकळ आश्वासन देऊन त्याची अंमलबजावणी न करणं हा या सरकारचा धंदा आलेला आहे.
या हिवाळी अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहांसाठी विरोधी पक्षनेता निवडण्याची शक्यता आता धूसर आहे.
विधानमंडळाचं कामकाज उद्यापासून सुरू होत आहे. त्या संदर्भामध्ये उद्या काय होणार ते आज सांगता येणार नाही. त्याच्यामुळं हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने बोलवलेल्या या पत्रकार परिषदेमध्ये आवश्यक त्या अडचणी, त्रुटी, उणिवा आणि सुरळीत अधिवेशन पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून ही पत्रकार परिषद आपण बोलवली आणि त्यामुळं कुठलाही संवैधानिक निर्णय किंवा घेतलेला निर्णय जाहीर करण्याची ही पत्रकार परिषद नसल्या कारणानं मला असं वाटतं की त्या विषयाच्या मर्यादित जर प्रश्न विचारले तर अधिवेशन सुरळीत पार पडण्यासाठी आपल्या सर्वांचा उपयोग होईल.
आधीच्या विधानसभेत काँग्रेसचे विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेता होते. मात्र 2024 मध्ये सर्व विरोधी पक्ष मिळून 50 जागाही जिंकू शकले नाहीत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांच्या मर्जीवर तो निर्णय केला.
विधान परिषदेत ठाकरेंच्या सेनेचे अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेतेपद होते, मात्र दुसरीकडे त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर आता तिथेही विरोधी पक्ष नेते हे नसणार आहे. एकूणच दोन्ही सभागृहात विरोधी पक्ष नसणार असल्यानेच आता मुळात महाविकास आघाडीतच या पदाबाबत एकवाच्यता नाही हा तर भाग आलाच, मात्र दुसरीकडे सत्ताधारी आता विरोधकांना विरोधी पक्ष नेतेपद बहाल करतात की त्यांची मजा बघतात हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेंद्र गुप्तासह मी सूरज सावंत, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.